वाघोलीतील रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडे धारदार आकाश बनसोडेवर धारदार शस्त्राने तिघांनी प्राणघातक हल्ला केला आहे. या हल्ल्यात आकाश बनसोडे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला करणाऱ्या तिघांना वाघोली पोलीस यांनी गुन्हे शाखेच्या युनिट 6 ने युक्त कारवाई करत अटक केली आहे. आकाश बनसोडे हा वाघोली परिसरातील बाईक रोड या ठिकाणी वास्तव्यात आहे. त्याचे पाबळनगर येथे हिरो मोटार शोरूम समोर न्यू you menswear कपड्याचे दुकान आहे. गुरुवारी रात्री आकाश बनसोडे हा आपल्या दुकानावर होता. त्यावेळी त्याच्या दुकानात तीन जण अचानक आले आणि शिवीगाळ करत "तू थांब, तुझा आता गेम करतो" असं म्हणत त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार करण्यास सुरुवात केली. या तिघांनी आकाश बनसोडेच्या पाठीवर पासून डोक्यापर्यंत, भुवईजवळ, ओठाजवळ, त्याच्या पायाच्या मांडीजवळ धारदार शस्त्रांनी वार केले. यामध्ये आकाश बनसोडे याला जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. आकाश बनसोडे याला ठार मारण्याचा प्रयत्नाचा गुन्हा यानंतर दाखल करण्यात आला. या प्रकरणी ज्ञानोबा जाधव वय 18 यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी आपले घर राखोडी येथे राहणाऱ्या अनिकेत दीपक वानखेडे, दीपक गोविंद माने व एका अल्पवयीन तरुणाला अटक केली आहे. या प्रकरणातील वाघोली पोलीस ठाण्यात अधिक तपास करत आहेत.